श्री स्वामी समर्थ. वर्षातून फक्त एकदा येणारा दिवस म्हणजे अक्षय तृतीयेचा दिवस. अत्यंत शुभ मुहूर्त असा हा अक्षय तृतीयेचा दिवस असतो. अक्षय तृतीया हा शब्द दोन संस्कृत शब्दांपासून बनलेला आहे. अक्षय म्हणजे कधीही नाश न पावणारे, म्हणजे समृद्धी, नशीब, आनंद आणि यश, तर या अर्थाने. तर तृतीया म्हणजे चंद्राचा तिसरा टप्पा. अक्षय तृतीया हा दिवस आखातीज म्हणून सुद्धा ओळखला जातो. चिन्हांकित केलेली अतिशय पवित्र शास्त्रे वाचून, जप करून, विशेष पूजा करून, पूर्वजांना वंदन करून आणि देवी लक्ष्मी व विष्णूंची एकत्रित पूजा करून हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी आपल्या पितरांची सेवा करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या पितरांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी पिंडदान, पितृतर्पण तर या गोष्टी केल्या जातात. त्याचप्रमाणे काही साधे सोपे पितृदोष निवारण्याचे उपायसुद्धा या दिवशी केले जातात. असे म्हटले जाते की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जी काही कामे करतो तर ती अक्षय होतात, ती कधीही नाश पावत नाहीत. त्यामुळे आपण या दिवशी चांगल्या गोष्टी केल्या तर त्याचे आपल्याला अक्षय असे चांगले फळ प्राप्त होत असते. परंतु या दिवशी जर आपण काही चुकीच्या गोष्टी केल्या, काही चुका केल्या तर त्यासुद्धा अक्षय होतात, म्हणजे त्याचेसुद्धा आपल्याला अशुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होत असते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी एक वेळ आपण सोने चांदी खरेदी नाही केली, लक्ष्मीपूजन नाही केले तरीसुद्धा काही चुका ज्या आहेत तर त्या मात्र आपल्याला अजिबात करायच्या नाहीत. अक्षय तृतीयेचा जो शुभमुहूर्त आहे तर या दिवशी बरेचसे लोक सोने चांदी खरेदी करतात, कारण सोने चांदी खरेदी करण्यासाठी हा अत्यंत खास दिवस मानला जातो. त्याचप्रमाणे या दिवशी लक्ष्मीपूजन सुद्धा केले जाते. परंतु आपण या गोष्टी एक वेळ नाही केल्या तरी चालतील, परंतु काही चुका ज्या आहेत तर या मात्र आपल्याला करायच्या नाहीत. अशा कोणत्या चुका आहेत हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण कोणत्या गोष्टी करू नयेत हे पाहण्या अगोदर या दिवशी आपण कोणकोणत्या गोष्टी आवर्जून कराव्यात तर हे आपण पाहूया. या दिवशी माता लक्ष्मी व श्रीहरी विष्णू किंवा बाळकृष्ण यांची एकत्रित पूजा करावी. या दिवशी देवाला जो आपण नैवेद्य दाखवतो त्यावरती तुळशीची पाने ही आवर्जून ठेवावीत. तसेच या दिवशी तुळशीला खूप महत्त्व आहे, त्यामुळे विष्णूंना तुळस जी आहे तर ती आवर्जून अर्पण करावी. देवी लक्ष्मी ही धनाची देवी आहे, त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी आपण कुलदेवीला किंवा लक्ष्मी मातेला कुंकुमार्चन करू शकतो. तसेच आपण या दिवशी अन्नपूर्णेची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. अन्नपूर्णेला या दिवशी आपल्याला तांदूळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत, म्हणजेच अन्नपूर्णेला अक्षतार्चन करायचं आहे. वैशाख महिन्यातील अक्षय तृतीयेच्या दिवशी जी पूजा केली जाते तर ही पूजा जोडीने केली म्हणजे नवरा बायको दोघांनी केली तर त्याचे चांगले फळ प्राप्त होत असते. त्याचप्रमाणे हा दिवस पितरांच्या सेवेसाठी सुद्धा खास असतो, त्यामुळे पितरांची सेवा जर जोडीने केली तर त्यांचे आशीर्वाद जे आहेत तर ते आपल्याला मिळत असतात आणि आपल्या घरातील पितृदोष जो आहे तर तो सुद्धा नष्ट होत असतो. तसेच या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवेपर्यंत आपल्याला उपवास करायचा असतो.
जे जोडपे अक्षय तृतीयेला लग्न करतात त्यांचे वैवाहिक जीवन आनंदी आणि चांगले जाते असे सुद्धा म्हटले जाते. तर या दिवशी आपल्याला जेवढ्या चांगल्या गोष्टी करता येतील तर तेवढ्या चांगल्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, ज्यामुळे आपल्याला सौभाग्याची प्राप्ती होईल आणि सकारात्मक आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील. आता अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण कोणती कामे करू नयेत, कोणत्या गोष्टी करू नयेत, कारण जर काही गोष्टी आपल्याकडून घडल्या तर माता लक्ष्मी जी आहे तर ती नाराज होते आणि आपल्या घरातून निघून जाते, आपल्या घरातून काढता पाय घेते. त्यामुळे आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत तर त्या अजिबात करायच्या नाहीत. त्यापैकी पहिली आहे ती म्हणजे आंघोळ केल्याशिवाय म्हणजेच स्नान केल्याशिवाय तुळशीची पाने तोडू नयेत. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. भगवान विष्णूंना तुळशीची पाने ही अत्यंत प्रिय आहेत, कारण तुळशीच्या पानांशिवाय विष्णूंची पूजा जी आहे तर ती पूर्ण होत नाही. परंतु चुकूनही स्नान न करता आपल्याला तुळशीची पाने तोडायची नाहीत. तसेच महिलांनी तुळशीची पाने तोडू नयेत, घरातील इतर व्यक्तींकडून ती तोडून घ्यायची आहेत. पाने तोडताना नखाने किंवा चाकूने अशी तोडायची नाहीत, तर व्यवस्थित आपल्याला हळूवार ती पाने तोडायची आहेत. तसेच आपल्याला या दिवशी रिकाम्या हाताने घरी जाऊ नये. काही कामानिमित्त जर आपण बाहेर गेलो तर काही ना काही आपल्याला या दिवशी खरेदी करायचं आहे. महागड्या गोष्टी म्हणजे जसं की सोने, चांदी असेल तर या गोष्टी खरेदी करणे प्रत्येकाला शक्य होत नाही. त्यामुळे अगदी सर्वसामान्यांना परवडतील तर अशा गोष्टी आपण या दिवशी खरेदी करायच्या आहेत. जसं की तांदूळ, गहू किंवा धने आपण खरेदी करू शकतो किंवा आपण देवपूजेसाठी लागणारी एखादी वस्तू खरेदी करू शकतो. या दिवशी आपण श्रीयंत्र असेल, गजलक्ष्मी असेल तर अशा वस्तूंची खरेदी करून त्याची आपल्या घरामध्ये स्थापनासुद्धा करू शकतो. परंतु या दिवशी आपल्याला रिकाम्या हाती घरी परत जायचं नाही, कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी रिकाम्या हाती घरी परत जाणे तर हे अशुभ मानलेले आहे. यानंतर आहे ते म्हणजे या दिवशी जानवं घालू नये. या दिवशी जे ब्राह्मण जानवं घालतात त्यांना ते बदलण्याची अथवा नवे जानवे घालण्याची मनाई करण्यात येते, त्यामुळे या दिवशी जानवं घालू नये. तसेच या दिवशी आपल्याला लक्ष्मी आणि विष्णूंची वेगवेगळी पूजा करायची नाही. इतर दिवशी आपण लक्ष्मी आणि विष्णूंची वेगवेगळी पूजा केली तरी चालेल, परंतु अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू आणि त्यांची पत्नी लक्ष्मी तर यांची वेगवेगळी पूजा करू नये, तर त्यांची पूजा जी आहे तर ती एकत्रित करायची आहे, म्हणजे जोडीने त्यांची पूजा करायची आहे. लक्ष्मी नारायणाचा जोडा असं आपण लक्ष्मी आणि विष्णूंना म्हणत असतो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर ही पूजा एकत्रित करायची आहे. यामुळे पती पत्नीची आयुष्यभर साथ राहते. तसेच यांची पूजा जी आहे तर ती करताना आपल्याला ती मनापासून श्रद्धेने करायची आहे. आपल्याकडे जरी विष्णूंचा फोटो नसेल तरी प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्ण असतात, त्यामुळे आपण बाळकृष्णांची मूर्ती जी आहे तर ती सुद्धा पूजेमध्ये ठेवायची आहे. एकत्रित पूजा केल्यामुळे सौभाग्य व समृद्धी लाभत असते. तसेच या दिवशी नवीन घराचे काम जे आहे तर ते सुरू करू नये.
अक्षय तृतीयेचा दिवस हा अत्यंत शुभ मुहूर्त असला, त्याचप्रमाणे या दिवशी घर खरेदी केले जाते, कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी घर खरेदी करणे हे शुभ मानले जाते. परंतु नवीन घराचा पाया काढणे हे मात्र या दिवशी वर्ज्य सांगितलेले आहे. त्यामुळे आपल्याला नवीन घराचा पाया जो आहे तर तो या दिवशी काढायचा नाही. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला मांसाहार, मद्यपान या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत. मांसाहार केल्यामुळे आपला राग जो आहे तर तो वाढतो, क्रोध वाढतो, तामसिक अन्नपदार्थ यामध्ये हा मांसाहार येत असतो. म्हणूनच आपल्याला या दिवशी मांस असेल, मासे, मटण, चिकन, अंडी तर असा कोणत्याही प्रकारचा मांसाहार करायचा नाही. मद्यपान वर्ज्य करायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये तामसिक अन्न जे आहे तर ते बनवायचं नाही. कांदा लसणाचा वापर जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला कोणावरतीही रागावायचं नाही. खास करून जी व्यक्ती उपवास करते तर त्या व्यक्तीने रागापासून दूर राहायचं आहे, कारण आपण जर या दिवशी रागावलो तर आपली कोणतीही उपासना यशस्वी होत नाही. या दिवशी वाद, भांडण, कलह या गोष्टी टाळायच्या आहेत. कोणालाही वाईट बोलायचं नाही, कोणालाही शिव्या द्यायच्या नाहीत. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी स्वच्छता पाळायची आहे. अस्वच्छ किंवा घाणेरड्या वातावरणामध्ये आपल्याला राहायचं नाही, कारण हा जो दिवस आहे तर हा अत्यंत चांगला आणि शुभ दिवस मानला जातो. त्यामुळे आपल्याला स्वच्छता जी आहे तर ती ठेवायची आहे, ज्यामुळे आपल्या घरातलं वातावरण जे आहे तर ते पॉझिटिव्ह राहील. आणि ज्या ठिकाणी स्वच्छता असते तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी असते, परंतु ज्या ठिकाणी अस्वच्छता असते तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी कधीही येत नाही. त्यामुळे आपल्याला स्वच्छतेची सुद्धा काळजी घ्यायची आहे. तसेच आपल्याला या दिवशी चामड्याच्या वस्तू परिधान करायच्या नाहीत. काळ्या रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान करायचे नाही. नखे कापणे, केस कापणे या गोष्टीसुद्धा आपल्याला टाळायच्या आहेत. तसेच या दिवशी आपल्याला पैसे, दागिने, आपल्या घरातील धने, तसेच लवंग, वेलची, मीठ, हळद तर या ज्या लक्ष्मीकारक वस्तू आहेत तर त्या इतरांना चुकूनही द्यायच्या नाहीत. आपल्या दारामध्ये जर कोणी आलं तर त्या व्यक्तीला रिकाम्या हाती परत पाठवायचं नाही, त्या व्यक्तीला काही ना काही खायला द्यायचं आहे. घरातील गृहलक्ष्मीचा अनादर करायचा नाही. आपल्या दारामध्ये जर गोमाता आली तर आपण खूप नशीबवान आहोत, त्यामुळे तिलासुद्धा आपल्या घरामध्ये जे काही आपण बनवलेलं असेल, पुरणपोळी असेल तर ते खायला द्यायचं आहे.